हॅलो मित्रांनो, माझं नाव योगेश. थर्ड ॲक्टिव्हेशन प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. थर्ड ॲक्टिव्हेशन आपल्या मुलांसाठी हा अमेझिंग प्रोग्राम असणार आहे. 3 महिन्याचा हा प्रोग्राम, याच्यामध्ये मुलांचे 3 लेवल्समध्ये डेव्हलपमेंट होतं. पहिल्या लेवलमध्ये मुलं डोळे बंद करून त्यांना colour recognition, card recognition, alphabets जमतं. सेकंड लेवलमध्ये मुलं डोळे बंद करून त्यांना रीडिंग, रायटिंग जमते. आणि तिसरी लेवल जी खूपच अमेझिंग असते, त्याच्यामध्ये ॲडव्हान्स थर्ड I आपण शिकवतो, ज्यामध्ये मुलं वासानी पुस्तकं वाचतात, एकदा वाचल्यानंतर लगेच लक्षात ठेवतात. त्यानंतर मुलं स्केटिंग, बॅडमिंटन, सायकलिंग हे सगळं काही डोळे बंद करून करू शकतात. ही एक अमेझिंग गोष्ट आपण मुलांना देतोय. आणि याच्यामध्ये मुलांची स्मरणशक्ती, कॉन्सन्ट्रेशन लेवल, मुलांचे जे सवय आहे मोबाईल पाहणं, TV बघणं, हे सगळं खतम होणार आहे या प्रोग्राममुळं. कसा असतो हा प्रोग्राम, कशा पद्धतीने आपल्याला हे शिकवायचं आहे, हे क्लासेस माझे फ्रेंड्स आठवड्यातून आपल्याला एक दिवस यायचा आहे आणि 2.5 तास मुलांना मी ट्रेन करणार आहोत. असे 3 महिने हे आठवड्याभरचे जे क्लासेस आहे 3 मंथ्सपर्यंत चालणार आहे. तिसऱ्या महिन्यामध्ये मुलांचं डेव्हलपमेंट खूप होणार आहे. घरी काही प्रॅक्टिसेस असेल जे मुलांनी रोज करायचे आहे, रोज प्रॅक्टिसने मुलं डेव्हलप होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, 30 मुलांची ही बॅच असते. 30 मुलं मला पाहिजे आणि 30 मुलांना प्रत्येकी लक्ष देऊन सणे आणि त्यांचे रिझल्ट 100% आपल्याला आणायचे असतात. त्यामुळं तुम्हाला आत्ताच्या आता रजिस्ट्रेशन करायचं आहे. खाली दिलेल्या नंबरला आपल्याला टोकन अमाऊंट म्हणून 500 रुपीज पे करून सने रजिस्ट्रेशन करायचं आहे. लिमिटेड सीट असल्यामुळं तुमचं रजिस्ट्रेशन कन्फर्म आपण करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, पहिलं आहे की मुलांना डोळा मिळतो, असा डोळा की जो लाईफ टाईम त्यांना आपण गिफ्ट देऊ शकतो. माझ्याकडे असेही कॉल्स येतात की सर माझ्या मुलांना दिसत नाहीये, ते अंध आहे, लहानपणापासून त्यांना दृष्टी नाही आहे. तर मी तुम्हाला सांगेल की आपण अशा मुलांना नाही शिकवू शकत, कारण याच्यामध्ये एक्सरसाइज अशा असतात की ज्या व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये किंवा त्यांना कलर रिकॉग्निशन, व्हिज्युअलायझेशन करावं लागतं की ज्यांनी कधी केलेलं नसतं. तर मी तुम्हाला सांगेल, तुमच्या मुलाला डोळा आहे ना, तर अजून एक डोळा मुलांना गिफ्ट द्या, कारण आपल्याला डोळ्याची व्हॅल्यू काय हे माहिती आहे. सेकंड जो सगळ्यात मोठा, याने मी म्हणेल की सगळ्यात मोठा फायदा मुलांचं आरोग्य. येस, मुलांचं आरोग्य छान राहतं थर्ड ॲक्टिव्हेशन ही कसं काय, डोळे बंद करून मुलं आपलं शरीर पण बघता, शरीरामध्ये जी बिमारी असते, दुखणं असतं, ते मुलं ठीक करू शकता डोळे बंद करून. जसं की डोकं दुखतंय, अंग दुखतंय, पाठ दुखतीये, पाय दुखताय, या एनर्जी कमी आहे, ही सगळी बॅलन्स होते मेडिटेशनमधून. आणि डोळे बंद करून त्यांना पूर्ण नाडीचं शरीर दिसून बिमारी ते ठीक करतात. इवन मुलांना डोळ्याला चष्मा आहे तो सुद्धा निघू शकतो या प्रोसेसमुळे. थर्ड आयच्यावर मुलांना कधी चष्मा लागणार नाही थर्ड ॲक्टिव्हेशन केल्याने. तिसरा जो सगळ्यात मोठा बेनिफिट आहे, डोळे बंद करून मुलं अशी वाचतात आणि एकदा वाचल्यानंतर डोळे बंद करून त्यांना दिसतं. पुस्तक जरी बंद केलं तरी त्यांना पूर्णच्या पूर्ण दिसायला लागतं. एक्झामिनेशन असेल ते फक्त डोळे बंद करतात आणि सगळं काही जे काही दिसतं ते पूर्ण लिहू शकतात. म्हणजे त्यांची फोटोग्राफिक मेमरी खूप पटीनं वाढून जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय? आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, मुलांना ध्यानाची सवय लागते. संत ज्ञानेश्वर महाराज, विवेकानंद, लॉर्ड बुद्धा यांनी ध्यानाच्याद्वारे आपल्या मनाच्या शक्तीला वाढवलं होतं आणि तेच आपल्या मुलांना शिकवायचं आहे. आणि माझं मिशन आहे की मला हे 10 लाख मुलांना शिकवायचं आहे. प्रत्येकाने, प्रत्येक परिवाराने ध्यान करायला पाहिजे. ध्यानाचं महत्त्व काय आहे हे आपल्याला डिटेल याच्यामध्ये शिकायचं आहे. मुलांमध्ये अशी एक स्किल, अशी एक ॲबिलिटी, अशी एक टॅलेंट मुलांमध्ये द्या की जेणेकरून तो अलग आहे, वेगळा आहे. स्कूल्समध्ये ॲन्युअल फंक्शन असू द्या या TV programme असू द्या, न्यूजपेपर असू द्या, तिथं ते आपलं टॅलेंट शो करणार की मला डोळे बंद करून दिसतंय, तर त्याचं कौतुक होतं आणि त्याला खूप आनंद वाटतो, त्याचा आत्मविश्वासही वाढतो की खरंच माझ्यामध्ये काही वेगळंपण आहे, माझ्यामध्ये वेगळं टॅलेंट आहे. तर जरूर मी तुम्हाला सांगेल की थर्ड ॲक्टिवेशन करायचं आहे. आताच्या आता आपल्याला जे टोकन अमाऊंट पे करून रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. फक्त 30 मुलांसाठी ही बॅच असणार आहे. तर आताच्या आता कॉल करून आपला बुक करायचं आहे सीट.